पहिले चालता यायचं का असं?
नाही, असं नाही.
नाही तर ना?
एकदम वाकून चालायचो, वाकून असा.
वाकून चालायचं.
असं चालायचो.
आता काय वाटतंय?
आता थोडं बरं वाटतंय.
आता किती टक्के आराम वाटतोय तुम्हाला?
एकदम म्हणजे 100% आराम म्हटलं तरी चालू.
म्हणजे पायाला ताकदच राहिली नव्हती.
ताकदच नव्हती माझ्या पायात, असं वाटायचं एकदम ताकदच नाही का, जीवच नाही ताक पायात. एकदम निर्जीवचा पाय झाला थोडं बरं, आता बरं वाटलं बा.
निर्जीव झालं होतं, बरोबर. कोणतं गाव तुमचं?
मनमाड.
मनमाडवरून.
FC सर्व्हिसला आहे मी, भारतीय खाद्य निगम.
अच्छा, धन्यवाद.
एकदम टकाटक.